पंढरपूरला गेल्यानंतर, वारीला गेल्यानंतर, यात्रेला गेल्यानंतर तुम्ही घरामध्ये काय घेऊन येता? हा, प्रसाद घेऊन येता का नाही? मग कोणता प्रसाद? ज्ञानोबारायांच्या आळंदीत कोणता प्रसाद आणला पाहिजे आपण? ज्ञानोबारायांनी आपल्याला प्रसाद कोणता दिला आहे हे कळलं पाहिजे. ज्ञानोबारायांचा प्रसाद जर बघायचा असेल तर हरिपाठ म्हणजे आपल्यासाठी प्रसाद आहे. पण पंढरपुरात जर गेला कधी तर पंढरपुरातून येताना खेळणं आणू नका, आयुष्याचं खेळणं होईल तुमच्या. या नातूच्या हातामध्ये तुम्हाला द्यायचंच असेल ना, ज्ञानेश्वरी द्या, गाथा द्या, हरिपाठ द्या. म्हणजे ज्ञानोबारायांचा प्रसाद म्हणजे ज्ञानेश्वरी आहे, हरिपाठ म्हणजे प्रसाद आहे, गाथा म्हणजे प्रसाद आहे. अभंग वाचा, अभंगामध्ये काय आहे ते सांगितलेलं जीवन, सगळं जीवनाचं सार अभंगामध्ये सांगितलंय. जीवन जगत असताना कसं जगलं पाहिजे, जोडून या धन, उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करे. म्हणून हा ज्ञानाचा प्रसाद आपण घेतला पाहिजे. पंढरपूर कुठेही यात्रेला गेला तर तिथला प्रसाद आणताना महाराज चुरमुरे बतासा आणू नका, तिथं आणताना मात्र ज्ञानेश्वरी गाथा आणल्याशिवाय राहू नका. आणि तो त्या गाथ्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करा. वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ. बोला चाल.
घेईन आवडी. तुका म्हणे घेईन आवडी. तुका म्हणे शेष घेईन आवडी. तुका म्हणे शेष घेईन आवडी. तुका म्हणे घेईन आवडी. तुका म्हणे घेईन आवडी. वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले ते, तेची माझे हित करीती सकळ. तेची माझे हित करीती सकळ. वचन न मोडी बोलिले ते, वचन न मोडी बोलिले तेची माझे करीती सकळ. तेची माझे हित करती
जेणे हा गोपाळ कृपा करी, जेणे हा गोपाळ कृपा करी, तेची माझे हित करीती सखा, तेची माझे हित करीती सखा.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. करा विनय करी. विठ्ठल जय जय विठ्ठल. आपुलिले पुढे देवा पुढे उचले.
अपराध महाराज तुम्ही
नाही विचारिला घेता गम्या
करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
पाया पै करा क्षमा अपराध महाराज.
करा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
सर्वांनी भजन म्हणा पाठीमाग. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव म्हणा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव म्हणा. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, नारायण वासुदेव. ओम ब्रह्मार्पणं ब्रह्म हवीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. ओम सहना भवतु सहनो भुनक्तु स वीर्यं करवावहे तेजस्विनामधीतमस्तु मा विद्विषावहे. ओम शांती शांती शांती. सोडा खाली पाणी. दोघांनी साष्टांग दंडवत घ्यायचा. दोघांनी.
वदनी गव घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता सुखाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे सगुण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिले यज्ञ कर्म. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की. बसा.
ओके, काय अडचण नाही, काय अडचण नाही. प्रत्येकाच्या जागा जागा दोन्ही आहे, त्यामुळे काय अडचण नाही.